कशी होईल? सद्गुरूंना शरणागत झाल्याशिवाय सद्गुरू कृपा होत नाही. सद्गुरू कृपा बाहेरून सर्वांवर करत असतात, सांगतात, ज्ञान देतात, ते कृपाच असते. पण ह्या हृदयचे त्या हृदय, हे जे परिवर्तन सद्गुरू आणि त्या सत्शिष्यामध्ये जे होतं त्यावेळेला खरं सद्गुरू कृपा असते. कारण सद्गुरू त्या शिष्याकडे इतक्या कृतज्ञतेने प्रेमभावातून पाहत असतात आणि शिष्यही त्या ठिकाणी त्याच्याही ठिकाणी तितकी सद्भावना तयार होते. तेव्हा ज्या ते या हृदयाचे त्या हृदय होतं त्यावेळेला तिथे हळूहळू हळू ते परिवर्तन व्हायला लागतं. म्हणून इथे शेवटी सद्गुरू कृपा फार महत्वाची आहे. परत लक्षात ठेवायचं, आपल्याला कळलं, कारण आपल्याला कळलं ते देहबुद्धीला कळलं, प्रज्ञा तिथे जागृत झालेली नाहीये तोपर्यंत हा अभ्यास सतत साधकाने करत राहणं. किती वेळ लागेल सांगता येत नाही, प्रत्येकाला ते वेळ होणार, किती वेळ लागेल त्याचं सांगता येत नाही. प्रत्येकाचं हे चित्त किती कडक आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. काही लोकांचं चित्त लगेच शुद्ध व्हायला जातं, काही लोकांचं चित्त हट्ट, नाही नाही मी नाही करणार असं म्हटलं की नाही होणार, असंही आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येकाने आपलं हित कशातरी लक्षात घ्या. साधकाने इथे स्वार्थी व्हा. मी नेहमी म्हणतो खराच परमार्थ हा शुद्ध स्वार्थामध्ये आहे. शुद्ध स्वार्थ काय? आपलं अस्तित्व अनुभवणं हे आपला शुद्ध स्वार्थ आहे. तिथे सगळं पावित्र्य आहे, तिथे मांगल्य आहे आणि हे अनुभवता आलं पाहिजे. त्यासाठी सद्गुरू सांगतात तसंच वागलं पाहिजे. तिथे स्वतःची बुद्धी चालवता कामा नये, कारण बुद्धी म्हणजे देहबुद्धी चालवता कामा नये, हे कळलं पाहिजे. आणि हे सगळं जेव्हा आपण हे सतत स्मरणात ठेवून अगदी मनापासून सद्गुरूंना अगदी त्यांच्याकडे शरणागत होऊन नमस्कार करून साधनेला जेव्हा बसतो त्यावेळेला हळूहळू, आता याच्यात आणखी भरपूर सांगायचं राहिलंय, पण मला वाटतं हे सांगितलं तरी सत्साधकांनी जर पुन्हा पुन्हा लक्षात घ्यावं आपल्याला काय साधायचं आहे, कशासाठी या सद्गुरूंजवळ आलेलं आहे. इथे तुम्हाला तुमचा स्वार्थ साधायला तुम्ही आलेला आहे. पहिलं लक्षात घ्या. खरा स्वार्थ काय? आपल्या स्वरूपाची अनुभूती घेणं हा प्रत्येक साधकाचा स्वार्थ असला पाहिजे. तो जर स्वार्थ नसेल तर तो त्याच्यात प्रगती करू शकणार नाही. म्हणून स्वार्थी व्हा, तोच खरा सारथी होतो, कळलं? आणि तो सारथीपणा आपल्या सर्वांना प्राप्त हो ही सद्गुरुचरणी प्रार्थना.